नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल वळसंग येथे इयत्ता दहावीचा निरोप तथा शुभेच्छा समारंभ संपन्न. श्री हनुमान न्यू इंग्लिश स्कूल वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली इयत्ता दहावीचा निरोप तथा शुभेच्छा समारंभ संपन्न झाला. या समारंभात प्रमुख अतिथी श्री सुभाष शिंदे सर, कला शिक्षक, जत हायस्कूल जत, तर अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री बिराजदार साहेब, कार्यवाह श्री यादव गुरुजी व मुख्याध्यापक श्री काकती सर व संचालक मंडळ, पालक बंधू भगिनी व पत्रकार उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नंतर समारंभाचे पाहुणे श्री सुभाष शिंदे सर यांनी विविध विषयावर सखोल माहिती दिली. विद्यार्थ्यांनी आई वडील व शाळा गुरुजनांना विसरून जाऊ नका. प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये एक शक्ती आहे, त्याचा विकास करून जीवन समृद्ध करूया, असे विचार शिंदे सरांनी मांडले. शेवटी कार्यक्रमाचे आभार श्री वाघमारे सरांनी मानले.
आपण म्हणतो गुरुला वंदन करायचं. मी एक म्हणजे हात वर करायचं जय, दुसऱ्यांना म्हणायचं जय. हे गुरुजन शिक्षण मंडळीचं आपण स्वागत करायचं आहे. तुम्ही चाललेला आहात, त्यांनी तो ज्ञान केलेला आहे, त्यांचा गौरव कोण करणार? ह्यासाठी सुरुवातीलाच आपण ह्या सर्व संस्थाचालक आणि शिक्षकांना गौरव करायचं. मी जय म्हणल्यानंतर हात वरती करायचा, जय म्हणायचा, जय. दोन्ही हाते वाजवायचे, दोन्ही हातात टाळी वाजवायचे. जय जय जय. सिद्ध बसा. हा, आता बरेच तुळून करू नका. आता तुम्ही जरा पाय मोकळे केले, गुरुजनांना आदर व्यक्त केला. खरं म्हणजे मी भाग्यवान आदर्श अतिशय महत्वाचा आहे, कारण मी पूज्य साने गुरुजीचं काम करतो. माझ्या उजव्या साईडला गुरुजी आहेत, डाव्या साईडला गुरुजी आहेत आणि दोन गुरुजीमध्ये मी आहे. खरं भाग्यवान आहे. गुरुच्या सानिध्यात राहणं अतिशय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वर. लक्षात ठेवा, ह्या जगामध्ये जगामध्ये पहिल्यांदा मी सांगतो, तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. ज्या माऊलीच्या पोटी जन्म घेतो आपण, नऊ महिने नऊ दिवस ती पोटामध्ये घेते, अन्न व सगळं ते पालन पोषण करते, मला मोठं करते आणि तुम्हाला दहावीपर्यंत आणून ठेवलेलं आहे. त्या आईला आणि त्या वडिलाला आयुष्यात कधीही विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला लहान गटामध्ये एका पहिली चौथीपर्यंत आई बोट घेऊन शाळेत तुला सोडत होती, ती माऊली ती बोट घालत होती, त्या बोटीमध्ये सामर्थ्य तुम्हाला दिलं आणि त्यानंतर पाचवी ते दहावी पर्यंत हे आमचे गुरुजन आहेत, त्यांनी तुम्हाला साथ दिली. त्या गुरुजनाला, त्या शाळेला कधी विसरणार.
आई वडिलांना कधी विसरणार? हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आज समाजामध्ये जगमध्ये वृद्धाश्रम झाला आणि त्यावेळेला मला खूप वाईट वाटलं. माझ्या जगमध्ये वृद्धाश्रम कधी नव्हता, तो झाला. हे वृद्ध माणसं आहेत बघा, तुमच्या साईडला बसलेली माणसं आजच काम करतात. तिकडे जाधव सर आहेत, माझ्या शाळेत माझे शिक्षक आहेत, हे मुख्याध्यापक आहेत. हे खरं म्हणजे मन भरून येतं. खरं म्हणजे आजच्या कार्यक्रमाला मला प्रमुखपणे बोलवलं, सुरुवातीला मला अभिमान वाटला. खरं म्हणजे मी आता माझं शेड्यूल, मी शिक्षणाधिकारी माझी बैठक आहे, आता मी लगेच जाणार आहे इथून निघून, तरी पण शिक्षणाधिकाऱ्यांना मी सांगितलं, साहेब मी तुमच्या जिल्हा परिषदेला येणार नाहीये, पहिला वळसंगला जाणार आहे आणि त्या मुलांना प्रबोधन करणाऱ्या मग मी येणार आहे. शिक्षणाधिकारी म्हणजे तुम्ही मला सांगता, मी शिक्षक असले तरी साहेब मी माझ्या जगमध्ये वळसंग गावी जाणार आणि माझ्या मुलांना मार्गदर्शन करून मी तुमच्याकडे येणार. साहेब ठीक आहे, मी तीन पर्यंत थांबतो सांगलीमध्ये याचं. लक्षात ठेवा, ही हिंमत आपल्याला असायला लागते. जगमध्ये ज्या शाळेमध्ये मी शिकलो, बुधवार शिकलो, त्यानंतर अध्यापन काय करतो जजमध्ये आलो, पस्तीस वर्ष, आज अखेर पस्तीस वर्ष अनेक वर्षानंतर मी सेवानिवृत्त होत आहे, सेवानिवृत्त होत आहे. सर मगाशी माझी मुख्यालयावर चर्चा झाली, सर म्हणले तुम्ही काय काय उपक्रम राबवले ते आमच्या मुलांना सांगा. म्हणून मी सांगतो, माझं गुणगान नाहीये. लक्षात ठेवा, मी आमच्या शाळेमध्ये अध्यापन करत असताना विविध उपक्रम राबवले आणि इयत्ता बारावी कलाशिक्षण विषय क्रमांक सत्तावन्नचा सत्तावन्न मध्ये माझे चार धडे, बारावी तो सिलेबस आता चालू आहे, अकरावी आणि बारावी चालू आहे सिलेबस. लक्षात ठेवा, ह्या पाठ्यपुस्तक मंडळावरती घेण्यासाठी लोक वशिला लावत होते. आम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला हे देतो, तुम्हाला ते, तुम्हाला हे आपण मी फक्त ऑनलाईन मुलाखत दिली होती. मुलाखत पुण्यात जाऊन आलो. मला वाटलं माझी माझी काही निवड होणार नाहीये, मी जतचा माणूस, माझी कशी निवड होते, मी काय जाणार नाहीये. पण मन एक माझं विश्वास होता, मला चान्स मिळणार, जर ते चांगले वागले तर मला बोलवणार. लक्षात ठेवा, एक वेळ मला ऑटो आली, चार वर्ष मी काम केलेलं आहे. आणि ते पुस्तक ज्या पाठ्यपुस्तक मंडळामध्ये मखमली मखमली कापड होतं, त्या कापडामध्ये पाठ्यपुस्तक अकरावी बारावी घेऊन आले, माझ्यासमोर आले, माझ्यासमोर ते ते शाळेचे विद्यार्थी ते घेऊन आल्या. सर म्हणजे उघडा, म्हणजे चाप उघडली, पहिलं पान उघडलं, दुसरं पान उघडलं आणि त्या ठिकाणी लेखक श्री सुभाष शिंदे सांगली हे आल्यानंतर माझ्याकडे पाणी आलं. म्हणजे आपल्या जतची सुद्धा माणसं काय करू शकतात. आणि उदाहरण सांगतो, मी स्काउट मास्टर आहे म्हणून सांगण्यात आलं. स्काउट मास्टर मध्ये आज अखेर माझ्या शाळेला मुलांना सांगतो पाहिजे, माझं वेगळंच, मुलाला काय तीस राज्य पुरस्कार आहे. स्काउट स्काउट अँड गाईड मध्ये तीस राज्य पुरस्कार आहे.
आणि सांगली जिल्ह्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये ज्या शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलं एक पंचवीस मुलं घेऊन जायचे, लक्षात ठेवा, शिक्षण अधिकाऱ्यांनी माझी नेमणूक केली नाहीये. आपल्या सांगली जिल्हा परिषदतर्फे प्राथमिक विभागामध्ये स्काउट गाईड क्लब मेळावा होतो. ज्यावेळेस सुरुवात झाली ती आज अखेर नऊ मेळावे झालेले आहेत. त्या नऊ मेळाव्यामध्ये आनंद पाटील लीडर म्हणून माझी निवड झालेली आहे. जतच्या लोकांना जे नाही चुकीचं आहे, निश्चित करून दाखवलेलं आहे. आता सांगली शिक्षक मला फोन करतात, सर हे असं करायचं काय करायचं आहे? आम्ही उलटे विचारतो, सांगली शिक्षकांना विचारत होतो, सर हा प्रकल्प राबवायला काय करायचं आहे? तर उलट ते मला विचारतात. आता मी इथे निघालेलो, बऱ्याचशा विद्यार्थिनी बोलल्या, आमचा शेवट दिवस नाही, तुमचा शेवटचा दिवस नाही. ह्या शाळेत गुणांना असं कुठं नाहीये मुलांना. का महत्वाचं आहे? कारण शाळेत मी निरोप समारंभ हा शब्द वापरत नाहीये, तर त्याला एक जोडणी शब्द वापरतो. बघा, निरोप समारंभ तथा शुभेच्छा समारंभ. तुम्हाला आम्ही परीक्षेची शुभेच्छा देतोय. तुमची आमची शाळेची नाळ कधी तुटायची नाही, कधी तुटणार नाहीये. आणि कधीही वाटेनं एखादा शिक्षक केला, शिक्षण दिली, नंबर त्याने नमस्कार केलाच पाहिजे, टिंगल नाही करायची नाही. तुम्हाला केव्हा आठवेल, ज्या दहा बारा तुम्ही आतापर्यंत आम्ही तुम्हाला मातृभावनेनं पितृभावनेनं शिकवलेलं आहे, ज्ञानदान केलेलं आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही कॉलेजला गेला त्यावेळेला हे चित्र नसणार आहे. तुम्ही कॉलेजला गेला काय, राहिला काय, तुम्हाला कोणीही विचारणार नाहीये. आणि त्यावेळेला तुमचं ज्ञान संपादन क्रिया तुम्ही स्वतः करायचे. आता आम्ही शिक्षक सगळे सांगतो, तू चुकतो असं करतोय असं सांगायला उच्च शिक्षणात कोणी नाही. आणि एक गोष्ट मी सांगतो, इथं बसलेल्या सर्व मुलांच्या मध्ये तुमची एक शक्ती आहे, तुमच्यात एक ताकद आहे. असं नाहीये तुम्हाला येत नाही असं नाही, तुमच्या देवाने एक गुण दिलेला आहे. आता म्हणजे कलेचा दिला, स्काउटचा दिलाय, सगळ्या हिंदीचा दिला, खेळाचा दिला, मराठीचा दिला, तो गुण ओळखून आपण प्रगती करूया. आपण ढ ढ आहे परीक्षेला नापास झाल्यास तरी सुद्धा घ्यायचं नाही. गदी मडूकर दहावीला गणित विषयामध्ये नापास झाले, शिक्षकाकडे गेले, शिक्षक म्हणजे गदिमा तू गाणी लिहितोस, कविता लिहितोस, तुला काही जमणार नाही, तू असं कर, गाण्यामध्ये बसणार नाही दहावी गणिताला. दुसऱ्यांदा बसले, तिसऱ्यांदा बसले आणि तिसऱ्यांदा बसल्यानंतर पास झाले नाहीत. म्हणजे शिक्षक कुलकर्णी जवळ बोलवून त्यांना इकडे म्हणले, गदिमा तुझे क्षेत्र नाहीये शिकायचं, तू कविता लिहितोस, गाणी लिहितोयस, तू काय कर, कवी गाणी झाले. लक्षात ठेवा, तेच गदी माडगुळकर महर्षी वाल्मिकी झाले. सोये राम प्रभू ऐकती कृष्ण रामायण गाती, अप्रतिम गाणी लिहिली, लावण्या लिहिल्या, बोल पटकथा लिहिल्या. लक्षात ठेवा, शिक्षणाला मनुष्य मोठा होईल असं नाही, जे ज्याला बुद्धी कमी आहे, आपल्यामध्ये ज्या कला आहेत खेळ असेल, कला असेल, क्रीडा असेल, याचा विकास करा. असं नाही मी दहावी नापास झालो. माझं उदाहरण मी सांगतो, मला दहावीला त्यावेळेला पंच्याहत्तर टक्के मला आमच्या तेव्हा पुणे बोर्ड होतं, पंच्याहत्तर टक्के मार्क मिळाले. माझ्या बहिणी म्हणल्या, मोठ्या बहिणी माझी दोन होत्या, एका बहिणी म्हणल्या माझा भाऊ सायकल जाणार. मी म्हणले नाही, मी सायकल जाणार नाही म्हणलो. वडील म्हणले तू सायकल जायचं, मी जाणार नाही म्हणलो. हुशार होतो म्हणून जाणार नाही म्हणलो. मला कले कलेसाठी प्रगती करायची आहे. आज माझ्याकडे लक्षात ठेवा, राष्ट्रीय चार पुरस्कार, राज्य पुरस्कार भरपूर आहेत. माझ्या घरी आला तर पूर्ण माझी रूम भरून मला प्राईज मिळते. इतकी बक्षीस मिळाले. माझी बहिणी आता म्हणतात म्हाताऱ्या झालेले आहेत, भाऊ तू बरं झालं सगळं कला घेतलास, आम्ही सायन्स डीएड केलं, बीएड केलं, आम्हाला एक सुद्धा बक्षीस नाही, तुझी खोली भरलेली आहे. कलेमुळं समाजामध्ये मान मिळतो. आता परीक्षा जवळ आलेली आहे, चला रात्री जाऊया, रात्री चहा करून पिऊया, रातभर जाऊया. लक्षात ठेवा, चहा पिऊन अभ्यास करून आता काही गरज नाहीये. तुम्ही वर्षभरामध्ये जे केलेलं आहे ते आठवा, स्मरण करा, लेखन साहित्य व्यवस्थित ठेवा, रिसीट कार्ड व्यवस्थित ठेवा. आणि पर्याय काय होतं, तिथे येतात सर रिसीट राहिली व्यवस्थित नाही, रिसीट पहिला पाहिजे. पेना दोन ठेवा, एक बंद झाली दुसरी पेना पाहिजे, शाई बदलली तर सुपरवाईज सही घ्या, तांत्रिक गोष्टी घ्या, हालचाल करू नका. आता वाईट अवस्था आहे, ह्या वर्षी ह्या वर्षी बोर्डानं व्हिडिओ कॅमेरा वर्गात येणार आहे. आम्ही शिक्षणाचं तारांबळ आहे, व्हिडिओ कॅमेरा वर्गातून फिरणार आहे, तुमची शूटिंग होणार आहे तुमचं. जर तुम्ही वाकडं तिकडे बसलाय, कॉपी घेऊन सिद्ध होईल, कॉपी नाही करायची. जेवढं येत आहे तेवढं मनापासून करा, लेखन करा. आपल्या जीवनामध्ये लक्षात ठेवा, मी इथं बसल्या सर्वांना सांगतो, तुमचं चांगलं होणारच आहे. आपण म्हणतो मी मूर्खच आहे, मला काय जमतंय, मला काय कळतंय. मी ज्या वेळेला कोल्हापूर विभागीय केंद्रामध्ये गेलो, लक्षात ठेवा, व्हिडिओ कॅमेरे, दूरदर्शन कॅमेरे होते आणि तिथं शिक्षक आले बाहेर ट्रेनिंग करणारे, पहिला लेसन तू घे, तू घे. मी गेलो, मी भाग म्हणून पहिला मी बोलतो. आणि लक्षात ठेवा, जर तुम्ही मनात विश्वास ठेवा, मला येतंय, मी जर तुम्ही प्रत्येक गोष्ट आनंदानं करा, नम्रतेने करा, तुम्हाला यश मिळेल. आणि समजा एखादी चूक काय वाटली, तुमच्या रिसीट हरवलं, काय झालं, तर शाळेचे मुख्याध्यापक शिक्षकांना तुम्ही चौकशी करा, त्यांना मार्गदर्शन घ्या. रडत बसू नका, आता मी काय करू, रिसीट माझं निघून गेलं. डोकं धरायचं नाही, डोक्यात चांगले विचार आणा, सुसंस्कार आणा. आपल्या घरामध्ये तुमच्या आई वडील तुमच्याकडे प्रेमानं बघतात, लक्षात ठेवा, तुमच्याकडे प्रेमानं बघतात. हा माझा मुलगा आहे, हा माझा आधार आहे. आणि त्या आधाराने मनात वाईट विचार कुठलेही आणून घेऊ नका, सर्व चांगलं होणार आहे. प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट करा. मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझं उदाहरण हे ऐकले पण तेवढं पाणी येईल. मी जतमध्ये एकोणीसशे सत्याऐंशी साली आलो, सत्य घटना आहे.
सत्याऐंशी साली आलो त्यावेळेला तिकीट सहा रुपये पंचवीस तिकीट होती. मी आता जर शिकून पहिल्यांदा आलो होतो, मुंबईला राहायला आलो. मग आलो चार तास मला यायला लागले. स्टँडवर आलो, मी सांगितलं की शाळा कुठे आहे, ते म्हणजे शाळा आता बंद झाली, शिक्षक गेले. मग मला एक शिक्षक म्हणले तुम्ही त्या लॉज चांगल्या लॉजवर जाऊन राहा जावा. लक्षात ठेवा, त्यावेळेला मला मी आलो होतो, आमच्या आई वडील पैसे इस्त्रीला पैसे पण नव्हते. मला बक्षीस मिळालं होतं शंभर रुपयाचं. आता सांगितलं ना सरांनी जिल्हा ते बक्षीस मिळालं होतं. आणि ते आलो, मग त्या हमाल म्हटला हे लॉज, तिथे गेलो, लॉजमध्ये गेलो. तो म्हटला काय झोपायला गादी एक रुपया, उशी पन्नास पैसे, चहा प्यायला पंचवीस पैसे, असं सांगायला लागला. असं पाच रुपये झाले. परत स्टँडवर गेलो, फाटकी बॅग होती, बॅग उघडली आणि बॅग उघडून त्या बॅगामध्ये भाकरी आमटी काय असं दिली आणि खाल्लं. मग मी ठरवलं आपण काय लॉजवर झोपायचं, आपण स्टँडवर झोपायचं. लक्षात ठेवा, त्या दिवशी दत्ताच्या मंदिर साईडला रातभर झोपलो. सकाळी उठलो, आता मला ओळखीत कोणच नव्हतं, जर मला ओळखीत कोणही नव्हतं माझ्या, आपण पुन्हा सांगणार. मग शेवटी उठलो, हातपाय स्वच्छ धुतले, दत्ता पाया दत्ताला सांगितलं, दत्ता तू माझा मित्र आहेस, या जतमध्ये जर मला नोकरी लागली तर हा जत तालुका नाही, या संपूर्ण महाराष्ट्रभर माझं नाव होईल, असं माझं काम असेल. लक्षात ठेवा, मी पाया पडलो आणि गेलो लागलो. अजून सुद्धा आठवण आता सध्या जर मी त्या स्टँडवर गेलो तर काय त्या दत्ताला पाया पडतो, कारण दत्ताच्या ह्यावरती मी झोपलो, रातभर झोपलो. आणि आता मला पन्नास हजारचा बंगला आहे, माझ्या गाड्या आहेत. पण एक वेळ अशी होती मला खायचे वांदे होते आणि मी एवढं करू शकतो हे उदाहरण तुम्हाला दिलं. तुम्ही समजू नका कमी, तुम्ही समजू शकाल. आणि हे पद मला दिलेलं आहे अध्यक्षपद, प्रमुख कोणे पद खूप मोठं आहे आणि हे पद सुद्धा तुम्हाला मिळालं. म्हणून उदाहरण मी काय दिलं, बरेचसे मुलं म्हणतात सर मी गरीब आहे, मला ते होऊ शकत नाही, असं नाहीये. मी स्टँडवर झोपलेलो होतो, कोण नव्हतं ओळखीत, दगड सुद्धा मला कोण ओळखीत नव्हता. आणि आज माझी कुठल्या जतमध्ये जाऊ दे, जर काम कुठल्याच जत तालुक्यात जाऊ दे, सगळे मला ओळखतात. सुभाष शिंदे चांगला शिक्षक आहे, चांगला चांगला ते म्हणतात, म्हणजे शिक्षक आहे तो ओळखतात ना. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, प्रयत्न करा, प्रयत्न हवा, यश मिळेल. लक्षात ठेवा, यश मिळेल न मिळेल पण त्या संकट किती येतील त्यावर मार्ग शिका. लक्षात ठेवा, आज सकाळपासून ड्युटी सुरू आहे, आता इथून तिकडे जातोय, तिकडे जातोय, तिकडे जातोय. हे करत मी चांगलं काम केलं तर टिंगल केली एकमेकाची, शनी मिळेल तुम्हाला. एकमेक टिंगल करणं, नावं ठेवणं हे बंद करा. आता दहावी नंतर या क्रिया सगळ्या बंद करा.
तुम्ही लहानपणी ठीक आहे, पहिली दुसरी तिसरी चौथी पाचवीला ठीक होतं, पण आता तसं हे वय नाहीये. आता वय विचार करण्यासारखं आहे. विचार, मी जीवनात काय करणार, मला काय व्हायचंय, माझ्या आई वडील काय करतात, किती कष्ट करतात आणि शिक्षकांनी कसं शिकवलं, हा ध्यास मनी ठेवा. जर हे मनी असलं तर काही माझा होणार नाही, अजिबात होणार नाहीये. परत एकदा आता मला जायचं आहे म्हणून मी तर थांबतोय, कारण बोलू शकतो खूप, तर नाही मला सांगलीला परत जायचं आहे. त्या संस्थेनं आणि माननीय मुख्याध्यापकांनी मला बोलवलं आणि माझे विचार बोटके तोडके दोन विचार करण्याची संधी दिली आणि जो माझा सत्कार केला. आणि या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी बसलेले आहेत त्यांना हंड्रेड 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 एवढे मार्क मिळवून दे, सुरक्षित मिळवून दे, त्यांची कीर्ती वळसंगची संपूर्ण तालुक्यात होऊ दे, फर्स्ट विद्यार्थी वळसंगचा असू दे, अशी इच्छा व्यक्त करतो, थांबतो.
धन्यवाद सर.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.